श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत ते म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू आहेत, ज्या वस्तूंची तुम्ही खरेदी करू शकता. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि या दिवशी सोने खरेदी करण्याला विशेष असे महत्त्व आहे. परंतु सध्या सोन्याचे जे भाव आहेत तर ते गगनाला भिडलेले आहेत. सर्वसामान्य व्यक्तींना सोने खरेदी करणे शक्य नाही. त्यामुळे सोने नाही तर तुम्ही काही मौल्यवान वस्तूंची खरेदी करू शकता, ज्यामुळे सोने खरेदी आपण जे करत असतो तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्त फळ आपल्याला मिळणार आहे आणि आपण जी खरेदी करणार आहोत तर ही खरेदी वाया न जाता आपले दिवस पालटणार आहेत, आपल्याला लवकरच सुखाचे दिवस जे आहेत तर ते येणार आहेत. अक्षय तृतीयेचा जो पवित्र सण आहे तर तो वैशाख महिन्यामध्ये साजरा केला जातो. वैशाख महिन्याची शुक्ल पक्षातील तृतीया तिथी म्हणजेच ही अक्षय तृतीया किंवा यालाच आकिती किंवा आखातीच असंही म्हटलं जातं. या दिवशी बऱ्याचशा ज्या आपण गोष्टी करत असतो तर त्या अक्षय राहतात असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण या दिवशी जास्तीत जास्त चांगल्या आणि सकारात्मक गोष्टी करायच्या आहेत. या गोष्टी अक्षय राहतात म्हणजे त्या गोष्टी कधीही संपत नाहीत आणि म्हणूनच अक्षय तृतीयेला सोने खरेदी करा असं सांगितलं जातं की ते जे सोनं आहे तर ते कधीही नाश पावत नाही. परंतु प्रत्येक व्यक्तीला, अगदी सर्वसामान्य व्यक्तींना सोन्याची खरेदी करणे सध्या तरी शक्य नाही. त्यामुळे तुम्ही सोन्याऐवजी काही ज्या मौल्यवान वस्तू आहेत तर त्यांची खरेदी करू शकता. यावर्षीची अक्षय तृतीया जी आहे तर ती 10 मेला आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी या वस्तूंची खरेदी करा किंवा याच्या अगोदर तुम्ही 1-2 दिवस या वस्तूंची खरेदी करून जरी या वस्तू घरी आणल्या आणि या दिवशी या वस्तूंची आपल्या घरामध्ये विधिवत स्थापना केली तरीसुद्धा चालेल. आता बघा, सोने जे आपण खरेदी करत असतो तर ते सोनं जे आहे तर त्याला आपण माता लक्ष्मीचे एक रूप मानत असतो. तर आपल्याला अशीच एक वस्तू घरी आणायची आहे. ती वस्तू म्हणजे साक्षात माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याला घरी आणायची आहे. तुमच्याकडे अजूनही माता लक्ष्मीची मूर्ती नसेल आणि तुम्हाला ती घ्यायची असेल तर अक्षय तृतीयेसारखा दुसरा शुभमुहूर्त नाही, तर तुम्ही या शुभमुहूर्तावरती ही मूर्ती घरी आणू शकता. ही मूर्ती उभी असलेली नसावी, तर माता लक्ष्मी जी आहे तर ती कमळामध्ये बसलेली, तर अशी मूर्ती आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. तसेच तुम्ही या दिवशी चांदीचा जो शिक्का आहे ज्यामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती असते, तसेच त्याच्या बाजूला शुभ लाभ असं लिहिलेलं असतं किंवा काही जे शिक्के आहेत तर त्यामध्ये माता लक्ष्मी, गणपती बाप्पा तर असे असतात. तर असा जो चांदीचा शिक्का आहे तर तो तुम्ही आणू शकता. तुमच्या देवघरामध्ये हा जो शिक्का आहे तर तो तुम्ही ठेवू शकता. हा शिक्का घरी आणल्यानंतर या शिक्क्याला आपल्याला स्वच्छ धुवून हळदी कुंकू फूल अक्षता अर्पण करायचे आहेत. आणि जर तुम्हाला हा शिक्का देवघरात न ठेवता तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवस म्हणजे अक्षय तृतीयेचा एक दिवस हा शिक्का देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा शिक्का उचलायचा आहे, म्हणजे आंघोळ वगैरे करून उचलायचा आहे आणि तुमच्या कपाळाला लावून त्यानंतर गुपचूपपणे तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा पर्स पॉकेटमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही या दिवशी लक्ष्मीची पावले जी असतात तर ती खरेदी करू शकता. तांब्याची किंवा चांदीची लक्ष्मी मातेची पावले तुम्ही खरेदी करून घरी आणा आणि तुमच्या उंबरठ्यावरती दोन्ही बाजूला लावू शकता. यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही चांदीचं निरंजन या दिवशी खरेदी करू शकता आणि आपल्या देवघरामध्ये ते चांदीचे निरंजन वापरू शकता. कारण सोने खरेदी करणे जरी शक्य नसेल तरी चांदी जी आहे तर ती आपण नक्कीच खरेदी करू शकतो. तसेच तुम्ही चांदीचा कलश जो आहे अगदी छोटासा का होईना परंतु चांदीचा कलश जर खरेदी करून आणला आणि तो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापन केला तरी चालेल. चांदीचा कलश तुम्हाला घेणे शक्य नसेल आणि तुमच्या देवघरामध्ये अजूनही मंगल कलश स्थापन केलेला नसेल तर तुम्ही तांब्याचा कलश खरेदी करू शकता आणि अक्षय तृतीयेला तुमच्या देवघरामध्ये या कलशाची स्थापना करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचा अंश आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती सतत वास करते, तिच्या आगमनामध्ये कोणताही अडथळा येत नाही. श्रीयंत्रामुळे व्यक्तीला हवे ते सर्व प्राप्त होत असते, धनप्राप्तीचे नवीन मार्ग सापडत असतात. श्रीयंत्र जे आहे तर ते माता लक्ष्मीचेच आसन आहे आणि हिंदू धर्मशास्त्रामध्ये असे सांगितलेले आहे की श्रीयंत्रासारखे दुसरे कुठलेच यंत्र नाही. श्रीयंत्रामध्ये महाकाली, महालक्ष्मी तसेच सरस्वती तर या शक्तींचा वास आहे. त्यामुळे तुम्ही श्रीयंत्राची खरेदी करून त्याची स्थापना तुमच्या घरामध्ये करू शकता. तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कशाचीही कधीही कमी पडणार नाही. धनलक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी म्हणून श्रीयंत्राची पूजा केली जाते. श्रीयंत्र आपल्या घरात असल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, सौभाग्य आणि समृद्धी जी आहे तर ती सदैव राहते. त्यामुळे तुम्ही श्रीयंत्राची खरेदी करू शकता. आता श्रीयंत्र आलं म्हणजे त्यासोबत आली ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ. आणि कमळगट्टा म्हणजे काय तर कमळाच्या ज्या बिया असतात तर त्या जेव्हा आपण श्रीयंत्रावरती ही कमळगट्ट्याची माळ ठेवतो तर त्याचे अनन्यसाधारण असे फायदे आहेत. कारण श्रीयंत्रावरती आपण 108 कमळाची फुले अर्पण केल्यासारखे हे असते. त्यामुळे तुम्ही कमळगट्ट्याची माळ खरेदी करून घरी आणू शकता. यामुळे सुद्धा आपल्या घरातील दारिद्र्य जे आहे तर ते दूर होत असते. यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही कुबेर यंत्र जे आहे तर ते खरेदी करू शकता. कुबेर यंत्र म्हणजे स्वतः कुबेर आहेत आणि या कुबेर यंत्रामध्ये भरपूर ऊर्जा असते. घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो टिकत नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे कुबेर यंत्र आहे तर ते तुम्ही घरामध्ये उत्तर दिशेला स्थापित करू शकता किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये हे ठेवू शकता. तुमचं जर ऑफिस असेल, दुकान असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हे कुबेर यंत्र ठेवू शकता. यामुळे आपले भाग्य जे आहे तर ते उजळत असते. यानंतर आहेत त्या म्हणजे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असलेल्या कवड्या. तर तुम्ही कवड्यांची खरेदी करू शकता. कवड्या ज्या आहेत तर त्या धनदायक मानलेल्या आहेत. कवड्यांना सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे.
लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्या आपण जर घरामध्ये ठेवल्या तर आपल्याला पैसे जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये येण्याचा जो ओघ आहे तर तो कायमस्वरूपी तो ओघ राहतो, त्यामध्ये सातत्य राहते. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये 5, 7, 11 तर अशा कवड्या आणू शकता. कवड्या आणताना त्या पिवळ्या कवड्या आणा, कारण पिवळ्या कवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तसेच कवड्यांना आदिशक्तीचे रूपसुद्धा मानले जाते. त्यामुळे तुम्ही कवड्यांची सुद्धा तुमच्या देवघरामध्ये स्थापना करू शकता किंवा त्या कवड्या आणून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमच्या मुख्य दाराला तुम्ही कवड्यांचं तोरणसुद्धा लावू शकता. असं तुम्ही कवड्यांचं तोरणसुद्धा खरेदी करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायला हवी अशी घंटी. जर तुमच्या देवघरामध्ये नसेल तर ती तुम्ही खरेदी करू शकता. अगदी सर्वसामान्य व्यक्तीला ही गोष्ट खरेदी करणे शक्य आहे. घंटानाद जेव्हा आपण घरामध्ये करतो तेव्हा घरातील वातावरणामध्ये सकारात्मकता येत असते. घंटीच्या वरच्या बाजूला ब्रह्मदेव व रुद्रदेव जे आहेत तर ते वास करतात. तसेच घंटीच्या ध्वनीमध्ये सरस्वतीचा वास आहे आणि घंटानादामुळे दैवी शक्ती ज्या आहेत तर त्या आकर्षित होतात. त्यामुळे तुम्ही घंटीसुद्धा खरेदी करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये गजलक्ष्मी आणू शकता. गजलक्ष्मी म्हणजे काय तर छोट्या छोट्या आकारामध्ये हत्तीच्या ज्या मूर्ती असतात तर त्या तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी तुमच्या घरामध्ये स्थापित करू शकता. त्या घेताना नेहमी 2 घ्यायच्या असतात, तशाच त्या पितळेच्या, पंचधातूच्या किंवा चांदीच्या असाव्यात. आणि गजलक्ष्मी ज्या आहेत तर त्या घेताना छोट्या आकारामध्ये घ्यायच्या आहेत, सोंड वरती असलेल्या अशा घ्यायच्या आहेत. त्यांचे पाय पुढे मागे चालताना जसे पाय असतात तसे असावेत आणि गजलक्ष्मीच्या मूर्तीवरती वस्त्र असावे. अशा प्रकारच्या गजलक्ष्मी आपल्याला निवडायच्या आहेत. गजलक्ष्मी ज्या आहेत तर त्यासुद्धा समृद्धीचे प्रतीक आहेत. यानंतर आहे ते म्हणजे दक्षिणावर्ती शंखाची तुम्ही खरेदी करू शकता. हिंदू धर्मशास्त्रानुसार घरामध्ये जर दक्षिणावर्ती शंख असेल तर त्या घरामध्ये सदैव धनसमृद्धीचा वास राहतो. त्यामुळे तुम्ही दक्षिणावर्ती शंख जो आहे तर तो खरेदी करा आणि तुमच्या देवघरामध्ये त्याची स्थापना करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे गोमती चक्र. ज्योतिषशास्त्रामध्ये गोमती चक्राला सुद्धा अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. 11 गोमती चक्रे तुम्ही जर लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या मुलांच्या खोलीमध्ये ठेवली तर गोमती चक्र जे आहे तर याचे अनन्यसाधारण असे फायदे तुमच्या मुलांना मिळू शकतात. मुलांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये काही जर अडचणी येत असतील तर त्या अडचणी कमी होत असतात, आपल्या आयुष्यातील समस्या कमी होत असतात. त्यामुळे तुम्ही गोमती चक्राची सुद्धा खरेदी करू शकता. यानंतर बघा, जेव्हा आपण प्रत्येक मंदिरामध्ये जातो तेव्हा आपल्याला त्या मंदिराच्या बाहेर कासव पाहायला मिळते. तर असे जे कासव आहे तर त्याची खरेदी तुम्ही करू शकता.
भगवान कुबेरांसोबतच घराच्या उत्तरेला कासवाचा अधिक प्रभाव असतो. कासवाला रक्षक मानले जाते. त्यामुळे तुम्ही धातूचे कासव जे आहे तर ते घरामध्ये आणू शकता, कारण ते संपत्तीचे प्रतीक आहे. तसेच कासवाच्या पोटावरती जर अंक असतील तर तुम्हाला ते कासव जे आहे तर ते तांदळामध्ये ठेवायचे आहे आणि कासव जे आहे तर ते नेहमी देवाकडे तोंड करून ठेवायचे असते. तर अशा प्रकारे तुम्ही कासवसुद्धा आणू शकता. आणि जर कासव जर क्रिस्टलचे असेल किंवा पोटावरती अंक नसतील तर असे कासव जे आहे तर ते आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे असते. त्यामुळे जे कासव आहे तर त्याचीसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तुमच्या मुख्य दरवाजावरती लावण्यासाठी तुम्ही मेटलच्या स्वस्तिकची खरेदी करू शकता. तसेच तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी मोरपीस जे आहे तर जे मोरपीस आपले भाग्य बदलू शकते तर अशा मोरपिसांची खरेदी करू शकता. अगदी सर्वसामान्य व्यक्तीला मोरपीस खरेदी करणे हे सहज शक्य आहे. तसेच तुम्ही चांदीची किंवा बांबूची बासरी जी आहे तर तीसुद्धा खरेदी करू शकता, कारण ज्या ठिकाणी बासरी असते त्या ठिकाणी पैशाची कोणतीही अडचण येत नाही. तसेच तुम्ही कामधेनू गायीची जी मूर्ती आहे किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती तर यासुद्धा जर वस्तू तुमच्या घरामध्ये नसतील तर त्याचीसुद्धा खरेदी करा. अन्नपूर्णा मातेच्या कृपेमुळे आपल्याला दोन वेळचे जेवायला मिळते, त्यामुळे अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही घरी आणा, तिची सेवा करा. तसेच कामधेनू गायीची जी मूर्ती असते, जी गाय वासरासह असते, तर अशी मूर्ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. ज्या घरामध्ये कामधेनू तिच्या वासरासह असते तर ते घर नेहमी सुखाने भरलेले असते असे शास्त्र सांगते. तसेच त्या घरातील सर्व वास्तुदोषसुद्धा दूर होतात. बघा, असं म्हटलं जातं की ज्या घरी गाय असते तर त्या घरामध्ये कसलाही वास्तुदोष राहत नाही. त्यामुळे तुम्ही कामधेनूची जी मूर्ती आहे तर तीसुद्धा खरेदी करून घरी आणू शकता. तर अशा ज्या वस्तू आहेत त्यांची तुम्ही अक्षय तृतीयेला नक्कीच खरेदी करू शकता. सोन्यापेक्षा जास्त किमती आणि सोन्यापेक्षा जास्त मौल्यवान अशा या वस्तू आहेत.